कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. म्हणजे सांगणाऱ्याला लाज, लज्जा, शरम पण वाटत नाही. ही विकृती आहे. अरे कशी तुमची जीभ रेटली जाते, कशी सांगणाऱ्याला लाज, लज्जा, शरम वाटत नाही. काय विचार तुम्ही करताय? चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, मर तिकडे घाल. आपल्याला आई बापाने जन्म दिला म्हणजे पुढच्यांचं काही व्हावं असं नाहीये. चुकीच्या प्रवृत्ती काढल्या पाहिजे.
अजित पवार बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी सभेत बोलताना अजित पवारांनी मधल्या काळात घडलेल्या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही असा इशाराच दिला. मधल्या काळात आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी झाली आहे, त्यातून आपल्याला सावरावे लागेल, चुका सुधाराव्या लागतील. जे चुकत असतील त्यांना शिक्षा करावीच लागेल. आका असो वा कोणीही, सर्वांना कायदा समान, सत्ताधारी असो अथवा विरोधी पक्षाचा असू द्या, जो चुकीचं वागेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे, असा सज्जड दम उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीडच्या भाषणात दिला. त्यामुळे अजितदादांचा रोख नेमका कोणाकडे अशी चर्चा रंगली आहे.
ह्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं सांगतो की बाबरी, ह्यामध्ये बाबरी शेठ त्याला म्हणतात. आता कशाचं शेठ झालंय कुणाला माहिती, पण ठीक आहे, बाबरी शेठ. शेठ म्हणल्यावर लोक म्हणतात लय मोठा दिसतो बाबरी शेठ. हरकत नाही, त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं. प्रकाश दादा मगाशीच म्हणत होते की दादा खूप घरं मिळाली, चांगली घरं घ्या, चांगली घरं बांधा, त्याच्यातनं चांगला संसार करा, निर्व्यसनी राहा. नाहीतर उगीच संध्याकाळ झाली की चालला चंद्रावर, ब्रह्मदेव आला तरी मग तुम्ही सुधारणार नाही. आम्ही तर आलो तर नाहीच नाही, पण ती आला ना वरनं तरी ती काही करू शकणार नाही. त्याकरता चांगल्या सवयी लावा. चुकीच्या रस्त्याने कोणी गेलं तर त्याला योग्य रस्त्याने आणा. ही काळाची गरज आहे, हे केलं पाहिजे. आज आपल्या बीड जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा काय आहे याचा जरा आत्मचिंतन, आत्ममनन करा. कोण चुकतंय? कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. हे चालणार नाही. कायदा, नियम, घटना, संविधान सगळ्याला सारखं. तो अजित पवार असेल किंवा तो शेवटचा धारूरचा माणूस असेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं अजून कुणी पाय कुणाचा घसरत असेल तर सावरा, नाहीतर म्हणाल की आता काय उपमुख्यमंत्री जवळचा आहे, कोण माझं काय करतंय, मुख्यमंत्रीच तुझा बंदोबस्त करेल. ही लक्षात ठेवा. चांगल्या कामाच्या करता रात्री 12ला देखील मी तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तुम्ही चुका केल्या, मी नाव नाही सांगणार, माझ्या गाडीमध्ये काही आमदार बसले होते आज, काही आमदारांनी ऐकलं. एक जण सांगत होते की दादा माझ्याकडे एक जण काम घेऊन आलं आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला जेलमध्ये टाकलंय, त्याला सोडवा ना. ते म्हणले कशा करता टाकलं? नाही, त्यांनी बलात्कार केला आणि त्याच्यामुळे टाकलं. म्हणजे सांगणाऱ्याला लाज लज्जा शरम पण वाटत नाही की माझ्या कार्ट्यानी दिवा लावलाय, ही विकृती आहे आणि त्याला जेलमध्ये सोडवा. अरे कशी तुमची जीभ रेटली जाते, कशी सांगणाऱ्याला लाज लज्जा शरम वाटत नाही. काय विचार तुम्ही करताय? तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही लय चांगले आहात, पण ते विकृत माणसं, ही विकृती आहे, त्याच्यामुळे पुढची पिढी बिघडेल. तो बिघडवण्याचा अधिकार तुम्हाला मला नाहीये, त्यांना योग्य रस्ता दाखवण्याचा अधिकार आपल्याला आहे. आणि त्या प्रकारे आपण कुठलं तरी जुनं आपण उकिरडा किती उकरत बसलं तर त्याच्यातनं कचरा निघत बसतो. मुळं काळ कधी येईल, वेळ कधी येईल सांगता येत नाही. आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्याला आई बापाने जन्म दिला म्हणजे पुढच्यांचं काही व्हावं असं नाहीये. त्याकरता झाडं लावली पाहिजे, स्वच्छतेला महत्त्व दिलं पाहिजे, चुकीच्या प्रवृत्ती गाडल्या पाहिजे. मी डिपार्टमेंटला सांगितलंय, पोलिसांना, SPला सांगितलंय, एखादा एकदा चुकला, दोनदा चुकला, तीनदा चुकला, त्याच्यावर केसेस करा, FIR करा, परंतु चौथ्यांदा चुकला तर त्याला मकोका लावा आणि आतमध्ये जाऊ द्या. चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, मर तिकडे घाल तू, ह्या पद्धतीनं होणार आहे. त्याच्यामुळं अजिबात किती मोठ्या बापाच्या घरी जन्माला आलेला असला तरी किंवा मध्यमवर्गीय किंवा गोरगरिबाच्या असला तरी सगळ्यांनी नियमाने वागा, कायद्याने वागा, कायदा हातात घेऊ नका. हा निर्वाणीचा इशारा ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पूर्ण जिल्ह्याला मी देतोय. त्याच्यामध्ये तुम्ही बाकीच्या विकास कामाला किती हट्ट करा. आता वाढपी मीच आहे, अख्खी पंगत बसली छत्तीस जिल्ह्याची. बीड आल्यानंतर जरा जास्त वाढायचं काम माझ्या हातात आहे. आपण म्हणतो ना, जेवायला पंगत बसल्यावर वाढप्या ओळखीचा असला पाहिजे. ही वाढप्या तुमच्या ओळखीचा आहे. बीड आता माझाही जिल्हा आहे, मी तुमचा पालकमंत्री आहे, त्यामुळं तुम्ही त्याबद्दलची काळजी करू नका. पण मंजूर केलेले पैसे हे त्या कामालाच खर्च झाले पाहिजे.
ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. मागं काय काही चुका झाल्यात ते माझ्याकडं माहिती आली आहे, सोडणार नाही त्यांना. त्याच्यामुळं आपण दिलेला पैसा कुठल्याही कामाला सत्कारणी लावा, त्यामध्ये कुठं अडचणी येऊन देऊ नका. आज आमच्या प्रकाशदादांनी बोलत असताना धारूर तालुक्यात अजून साठवण तलाव करा, अप्पर कुंडलिका प्रकल्पाचे काही गोष्टी सांगितल्या, माझ्या साळिंबा उपसा सिंचन योजनेच्या बद्दल काही त्यांनी भूमिका मांडली. कुठेही भ्रष्टाचार पुरावा देत नाही, नुसता भ्रष्टाचार केला म्हणून सांगतात. कारण आता ते समोर फक्त 50 राहिलेले आहेत. 50 असले तरी ते देखील आमदार आहेत, ह्याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही त्यांना कमी लेखत नाही, पण त्यांनी चुकीचं राजकारण पण करू नये. कारण हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं मागासवर्गीय, आदिवासी, भटका, अल्पसंख्याक, ओबीसी आणि सर्वसाधारण सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे, जगण्याचं त्याला नीटपणे अधिकार असला पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावू. आज बाबरी मुंडे आणि त्यांचे असंख्य सहकारी मित्र राजाभाऊ महादेवराव, अर्जुनराव, सुधीर, विलास, शेख बशीर, गिन्यानदेव राठोड, भागवत गोंडे, सचिन हळकर आणि असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. त्यामुळं बेरीज आपली वाढलेली आहे. प्रकाश दादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची ताकद वाढलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत बाबरी शेठ हा नवीन आलेला आहे, हा जुना आहे, हा मधला आहे, असा भेदभाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही करत नाही. ज्याच्यात कर्तृत्व आहे, ज्याच्यात नेतृत्व आहे, ज्याच्यात समाजातल्या सर्व घटकाला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे, अशांना आम्ही न्यायच देतो. याबद्दल आपण काही काळजी करू नका. अशा प्रकारची मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्यांना विनंती करतो. आणि कुठंही आता तुमची माझी जबाबदारी वाढलेली आहे. उद्याच्याला तुम्ही कुठं चुकला तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता चुकला म्हणून राष्ट्रवादीला कमी पडाई, तुम्हाला कमी पडाई, आम्हालाही कमी पडाई. त्यामुळं कुठंही चुकू नका. शेवटी आईच्या पोटातनं कुणी शिकून येत नाही, परंतु अनुभवातनं तर बरंच काही तुम्हाला मला समजतं. त्या प्रकारे ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत, जे आपले मूलभूत प्रश्न आहेत, ज्या आपल्या मूलभूत अडचणी आहेत, ते सोडवण्याच्या करता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातनं, महायुतीच्या माध्यमातनं, NDA सरकारच्या माध्यमातनं सर्व काही पणाला लावू, ह्याबद्दलची ग्वाही आणि खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.
आम्हाला वाकड्यात जायला लावू नका, माझ्यासकट सर्वांनी शिस्त पाळली पाहिजे, हे माझं तुम्हाला आव्हान आहे, असंही अजितदादांनी स्पष्ट केले. या व्हिडिओवर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.